जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये सोयगाव तहसीलदार मनीषा मेने जोगदंड यांनी 24 तास नैसर्गिक आपत्ती नियंत्रण कक्षात नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांनी तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचं चित्र दिसून येत आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला तहसीलदार जुमानत नाही आणि तहसीलदारांच्या आदेशाला नैसर्गिक आपत्ती नियंत्रण कक्षात नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांनी गैरहजर राहत ठेंगा दाखवल्याने नैसर्गिक आपत्ती नियंत्रण कक्ष सोयगाव तहसील कार्यालयात नावापुरतेच असल्याने गैरहजर कर्मचाऱ्यांवर कोण कारवाई करणार असा प्रश्न निर्माण झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की नैसर्गिक आपत्ती बाबतची माहिती तातडीने वरिष्ठांच्या निदर्शनास आणून देणे, आपत्तीग्रस्तांना तातडीने आवश्यक मदत पुरवणे शक्य व्हावे यासाठी तात्काळ उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यासाठी तहसील कार्यालयाकडून कार्यान्वित करण्यात आलेल्या नियंत्रण कक्षात उपस्थित राहत आपत्तीबाबतची महसूल मंडळनिहाय पर्जन्यमानाची नोंद घेण्यासाठी नियुक्ती करण्यात येते. कर्तव्यस्थळी विनापरवानगी कर्तव्यावर कर्मचारी गैरहजर राहत असल्याची सन 2023 पासूनची परंपरा सन 2025 पर्यंत सुरू आहे. मात्र नैसर्गिक आपत्ती नियंत्रण कक्ष कागदावरच असून तहसीलदार मनीषा मेने यांचा कर्मचाऱ्यांवर अंकुश राहिला नाही अशी चर्चा आता तालुक्यात सुरू आहे. जिल्हाधिकारी यांनी सोयगाव तहसील कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा देखील तालुक्यात सुरू आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन सारख्या अतिशय संवेदनशील आणि जबाबदारीच्या कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली नसल्याने गैरहजर राहण्याची परंपरा कर्मचाऱ्यांनी कायम ठेवली आहे. यावर कारवाई करणार कोण असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोयगाव तालुक्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिक करत आहे. Vijay Chaudhari, MCN news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.